लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक पश्चिम मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार सीमा हिरे यांच्या प्रचारासाठी सिडकोतील राणेनगर परिसरात भाजप नेत्या पंकजा मुंडे यांची सभा आयोजित करण्यात आलेली होती. दुपारी बारा वाजता त्यांची सभा होणार असं जाहीरपणे सांगण्यात आलेलं होतं. मात्र नाशिकच्या सभेसाठी त्या बुलढाण्यातून निघाल्या आणि थेट सायखेडा या ठिकाणी जाऊन पोहोचल्या. त्यामुळे तब्बल चार तासांपेक्षा जास्त वेळ प्रतीक्षा करून देखील सिडकोत त्यांची सभा झालीच नाही. अखेर उमेदवारांना सभा आटोपती घ्यावी लागली. त्यानंतर सिडकोतील पदाधिकाऱ्यांची पंकजा मुंडे यांनी भेट घेत विलंब झाल्याबद्दल माफी मागितलेली आहे. विधानसभा निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आल्यानं उरलेल्या तीन दिवसांमध्ये प्रचारावर भर देण्यात येतोय. यासाठी सभाही आयोजित केल्या जात आहेत. महायुतीच्या उमेदवार सीमा हिरे यांच्या प्रचारासाठी सिडको येथे काल शुक्रवारी भाजप नेत्या पंकजा मुंडे यांची सभा आयोजित करण्यात आली होती. सुरुवातीला अकरा वाजेला असलेली सभा बारा वाजेला होणार असं कळवण्यात आलं. त्यासाठी सभेला मोठी गर्दी देखील झाली. एक वाजला तरी पंकजा मुंडे येत नसल्यानं इतर नेत्यांवर सभा चालवण्याची जबाबदारी आली होती. दोन वाजल्यानंतर जमलेल्या महिलांमध्ये चुळबुळ सुरू झाली. पंकजा मुंडे थोड्याच वेळात येतील असं सांगत असतानाच तीन वाजून गेल्यानंतर महिला घरी परतू लागल्या. लहान मुले त्रास देऊ लागल्यानंतर अनेक श्रोत्यांनी सभेतून काढता पाय घेतला. अखेर चार वाजल्यानंतर देखील पंकजा मुंडे यांचे येण्याचे काहीच संकेत मिळत नसल्यानं सभा अखेर आटोपती घ्यावी लागली. त्यानंतर तब्बल पंचेचाळीस मिनिटांनी पंकजा मुंडे नाशिकमध्ये आल्या. सभेला येण्यासाठी त्या बुलढाणा येथून थोड्या उशिराच निघाल्या. त्यामुळे नाशिकला पोहोचायला त्यांना दोन वाजतील असं गृहीत धरण्यात आलं होतं. मात्र त्यांच्या हेलिकॉप्टरच्या चालकानं संभाजी स्टेडियम ऐवजी थेट सायखेडा येथे लँड केल्यानं मुंडे यांना आधी सायखेड्याची सभा घ्यावी लागली. त्यामुळे पुन्हा सिडकोतील सभेला विलंब झाला. त्यामुळे नाशिकला आल्यानंतर कान पकडून पंकजा मुंडे यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांची माफी मागितली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.